हे दुर्दैव आहे. ते सगळंच जो घटनाक्रम आपण पाहिला ना, तर मला असं वाटतं की हा दुर्दैवी प्रसंग उद्धवजींनी महायुतीवर आणला. त्यावेळेला युती होती. उद्धवजींचा अहंकार, त्यांची सत्तेसाठीची असलेली भूक आणि सत्तेमध्ये मुंबई मलाच हवी या भावनेतून त्यांनी वागलेल्या सर्व अहंकारी कृत्यांना मुंबईकरांनी धडा शिकवला. भारतीय जनता पक्षाने नेहमीच मैत्रीचा धर्म निभावला. बाळासाहेब ठाकरेजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष युती म्हणून एकमेकाबरोबर राहिली, आमची वाढ झाली, शिवसेनेलाही त्याचा फायदा झाला आणि मग राज्यभरामध्ये एक हिंदुत्ववादी प्रखर राष्ट्रवादी विचारांची लोकं आम्ही एकत्र आलो. पण सत्तेची भूक आणि अहंकार आणि भ्रष्टाचारी कार्यपद्धती यामुळे उद्धवजी स्वतः त्यांनी भूमिका घेतली गोरेगावच्या NSCमध्ये की मी युतीत सडलो. हा भाग वेगळा की राज्याच्या राजकारणामधला जर बिहारीच शब्द घ्यायचा असेल तर पलटूराम कोण, तर तो उद्धवजीच म्हणायला लागतील. कारण आमच्याबरोबर राहिले, महापालिकेत सत्ता घेतली, राज्यात आमच्याबरोबर राहिले, आमच्याबरोबर सत्तेत राहिले. त्यानंतर 2017ला आम्ही आणि देवेंद्रजींनी घेतलेल्या मोठ्या भूमिकेमुळे आम्ही जे बाजूला राहिलो त्यात सत्तेमध्ये उद्धवजी राहिले. तिथून पुढे काँग्रेसबरोबर गेले व मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी, आता तिकडे समाजवादी पक्षाबरोबर राहिले काही विधान परिषदेतले आमदार निवडून आणण्यासाठी आणि आता त्या ठिकाणी आम्ही पाहतो की शिवतीर्थाच्या इथे घिरट्या मारतायत आणि त्यामुळे इतका पलटूरामाचा प्रवास हा उद्धवजींचा प्रवास त्या ठिकाणी दिसतोय. पण बाळासाहेबांबरोबर आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाबरोबर असलेल्या शिवसेनेबरोबर काम करण्यातली मजा उद्धवजींनी पूर्णपणे लयास नेली, हे दुर्दैव आहे.